सरकारसाठी बरं बोला पण खरं बोलू नका.
हे सगळे लहान पक्ष जे त्यांच्या वळचणीला जाऊन बसलेत त्यांचं अस्तित्व धोक्यात आहे, हे मात्र खरं. सरकारचं प्रशासनाकडे लक्ष नाही याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे एवढ्या लोकांनी परीक्षा दिल्या आहेत, लाखो लोकांनी, त्यांचे निकालच लागत नाही.
ही तफावत आहे, हा विरोधाभास आहे. एकीकडे अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकावर आणि दुसरीकडे 80 करोड लोकांना मोफत राशन द्यावं लागतंय.
आपल्या देशामध्ये गरिबी आणि श्रीमंती ह्याच्यातलं अंतर वाढायला लागलेलं आहे.
तुम्ही मात्र समोर संधी दिसत असताना साहेबांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय घेतानाची मनस्थिती काय होती?
पवार साहेबांचा जो स्वभाव आहे त्या स्वभावाची सवय असणारे सगळे इकडे राहिले.
भारतीय जनता पक्ष सत्तेत आला तर अयोध्या वारी आम्ही करू, अशा स्टेटमेंटविषयी काय वाटतं?
हे अत्यंत आक्षेपार्ह स्टेटमेंट आहे, कारण आम्ही रामाचे भक्त आहोत. मी माझ्या मतदारसंघात एवढं उत्तम रामाचं मंदिर बांधलेलं आहे की पूर्वी गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन आले होते, ते म्हटले जयंतराव आम्ही राम मंदिराची भाषणच करतोय पण तुम्ही तर राम मंदिर उभं केलं. राम मंदिर उभं मी केलेलं आहे, पण ते त्यावेळी, त्याच्यावर आज मतही आम्ही मागत नाही.
गृहमंत्र्यांवर हा आरोप होतोय की त्यांना गृहमंत्री पद सांभाळण्यामध्ये सातत्यानं अपयश येतंय.
जरांगे पाटलांच्यावर ॲक्शन झाली, शांततेत उपोषण चालू होतं, अचानक पोलीस गेले आणि त्यांनी मारायला सुरुवात केली, एवढी मारली, एवढं मारलं. लॉ अँड ऑर्डर आहे की नाही? कुठलाही मॉब येतो आणि घरं जाळत हिंडत जातो. सरकार टिकवण्यासाठी ह्या सरकारचे जास्त प्रयत्न चालू आहेत, सरकार चालवण्यासाठी कमी आहेत. या सरकारने ज्या भूमिका घेतल्या त्या दिल्लीच्या डोळ्याकडे बघूनच घेतल्या. महाराष्ट्राचं नुकसान झालं तर चालेल, पण आपली सत्ता टिकवण्यासाठी आपल्याला हे कॉम्प्रोमाइजेस केले पाहिजेत.
टप्प्यात आलं की करेक्ट कार्यक्रम होणार. आता विरोधकांमध्ये आपल्यातलेच काही लोक आहेत, तर नेमका टप्प्यात आल्यावर कार्यक्रम कोणाचा होणार?